श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनत्रयोदशी दोन हजार पंचवीसमध्ये कधी असणार आहे, दिवाळीची सुरुवात कधी होणार आहे, धनत्रयोदशीची पूजा कशी करावी, या दिवशी तेरा दिवे का लावावेत, या दिवशी यमदीपदान कसं करावं आणि धनत्रयोदशीची पूजा कशी करावी याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी इथं मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. सात किंवा पाच सुगड आपल्याला धान्यानं भरून घ्यायचे आहेत, आपले दागिने घ्यायचे आहेत, पैसे, त्यासोबतच हळदी कुंकू, अक्षदा, खडीसाखर, एक नारळ, आंब्याची पानं, विड्याची पानं, भगवान धन्वंतरीचा फोटो, त्यासोबतच माता लक्ष्मीचा फोटो, काही आयुर्वेदिक वनस्पती, अशा काही वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला यासाठी लागणार आहेत. तर इथं सुरुवातीला आपण बघा दिव्याची पूजा करून घ्यायची आहे, म्हणजेच दीपपूजन करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी छोटीशी तांदळाची रास घालून घेतलेली आहे. त्यानंतरनं बघा त्याच्यावरती हा छोटा दिवा मी ठेवलेला आहे आणि हा दिवा आता आपण प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं दिव्यालासुद्धा हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल व्हायचं आहे. लंकापती रावणाचा वध करून आणि चौदा वर्षांचा वनवास भोगून भगवान राम अयोध्यात परतले होते आणि त्यांच्या आगमनाच्या आनंदात अयोध्यावासियांनी तुपाचे दिवे लावून संपूर्ण अयोध्या उजळून टाकली होती आणि इथूनच खऱ्या अर्थाने या दिवाळी सणाची सुरुवात झाली. दसऱ्यानंतरनं पूर्ण बघा एकवीस दिवसांनी हा जो सण आहे तर तो साजरा केला जातो. दरवर्षी कार्तिक महिन्यात दिवाळी हा सण साजरा केला जातो. आता दीपपूजन आपलं करून झालेलं आहे. तर यानंतर ना आपल्याला इथं कलशाची स्थापना करायची आहे. तर इथं त्यासाठी मी तांदळाची रास घालून घेतलेली आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा टाकलेले आहेत आणि नंतर आपल्याला एक स्वच्छ तांब्याचा कलश पाण्यानं भरून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यामध्ये सुपारी, अक्षदा, हळदी कुंकू, एक फूल आणि एक रुपयाचं एक नाणं टाकून घ्यायचं आहे. पाच आंब्याची पानं किंवा पाच विड्याची पानं आपल्याला या कलशावरती लावून घ्यायची आहेत आणि एक पाणी असलेला नारळ तुम्हाला याच्यावरती ठेवायचा आहे. आता हे ठेवून घेतल्यानंतर देखील आपल्याला बघा कलशाची देखील पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल अर्पण करायचं आहे. तर हा जो दिवस आहे धनत्रयोदशीचा तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो बघा. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी धनाची आणि आयुर्वेदिक वनस्पतींची देखील पूजा केली जाते. दिवाळीचा पहिला सण म्हणजे बघा पहिला दिवस म्हणजे धनतेरस. भगवान कुबेर आणि लक्ष्मीच्या पूजनाचा दिवस दिवसानच बघा या दिवाळीची सुरुवात होते. तर बघा केवळ धनाचीच नव्हे तर उत्तम आरोग्यासाठी धन्वंतरीची पूजासुद्धा या दिवशी केली जाते. तर आता इथं आपल्याला सुरुवातीला प्रथम पूजनीय गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे. तर आता बघा, इथं मी जे अभिषेक घातलेले आहेत तर त्याचा व्हिडिओ स्किप केलेला आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळं आपण ही जी अभिषेकाची क्लिप जी आहे तर ती स्किप केलेली आहे. तर बघा, इथं आपल्याला भगवान कुबेरांची एक सुपारी, माता लक्ष्मीची मूर्ती आणि त्यासोबतच गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन तिन्हींचा पंचामृतानं आणि स्वच्छ पाण्यानं अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतरनं गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. जास्वंदीचं एक लाल फूल आणि खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतरनं बघा, इथं माता लक्ष्मीची मूर्ती आणि त्यासोबतच त्यानंतरनं या विड्याच्या पानावरती आपण देवी लक्ष्मीची आणि त्यासोबतच भगवान कुबेरांची आपल्याला सुपारी जी आहे तर ती भगवान कुबेरांचं स्वरूप म्हणून ठेवून त्याची देखील पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं व्हायची आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. तर यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीसला जो धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस हा जो सण आहे तर तो एकोणीस ऑक्टोबरला म्हणजेच बघा शनिवारी साजरा केला जाणार आहे. आणि या दिवशी आपल्याला भगवान धन्वंतरीची पूजा करायची आहे, आपल्या धनाची पूजा करायची आहे. पौराणिक कथेनुसार देव आणि दानवांनी मिळून केलेल्या समुद्रमंथनातून भगवान धन्वंतर हातात अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते आणि संध्याकाळी या दिवशी ईशान्य दिशेला तोंड करून धन्वंतरी देवाची प्रार्थना केल्यानं आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं असं म्हटलं जातं. सर्वजण या दिवशी आपल्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी धन्वंतरीची प्रार्थना करतात. या दिवशी ही पूजा बघा अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर ही पूजा आपण या दिवशी करत आहोत. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. आता इथं माझ्याकडे माता लक्ष्मीचा फोटो आहे, भगवान धन्वंतरीचा फोटो आहे, तर त्यांची देखील पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. धन्वंतरी यांनी भगवान विष्णूंचा जो अवतार आहे तर तो धन्वंतरीचा अवतार समजला जातो. म्हणजेच भगवान विष्णूंनीच धन्वंतरी देवाचा अवतार घेतला होता. तर बघा, या दिवशी मंत्र तंत्राचे उत्तम जाणकार हे जे आहेत तर ते भगवान धन्वंतर होते. त्यांच्या अलौकिक सामर्थ्यामुळे अनेक औषधा औषधांचे सार देवांना प्राप्त झाले आणि म्हणूनच धन्वंतरी देवांना वैद्यराज म्हटले जाते. म्हणूनच इथं मी काही आयुर्वेदिक वनस्पती घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आले, तुळस, गवती चहा, त्यासोबतच कोरफड, लवंगा, काळे मिरी, त्यासोबतच दालचिनी, हिरवी वेलची अशा काही ज्या वस्तू आहेत तर त्या मी घेतलेल्या आहेत. त्यांची देखील आपण या दिवशी पूजा आवर्जून करायची आहे. तिथं मी याची देखील पूजा करून घेतलेली आहे. यानंतरनं बघा आपल्या घरामध्ये धनसंपत्ती जी पैशांच्या स्वरूपामध्ये असते, दागदागिन्यांच्या स्वरूपामध्ये असते, तर त्याची देखील आपल्याला या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल अर्पण करायचं आहे. आता बघा फक्त आपल्या घरामध्ये पैशांच्या स्वरूपामध्ये धनसंपत्ती असते असं नाही, आपली मुलं बाळं, त्यासोबतच आपल्या घरामध्ये असणारं जे पण धनधान्य आहे तर ते सुद्धा धनस्वरूपात मानलं जातं. आणि म्हणूनच इथं मी जी सात सुगड जी भरून घेतलेली आहेत जी धान्यानं, तर त्याची देखील मी इथं पूजा करून घेणार आहे. तर त्यासाठी इथं मी सात राशी तांदळाच्या घालून घेतलेल्या आहेत. त्यानंतरनं त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि नंतरनं हे जी सात सुगडं जी धान्यानं भरून घेतलेली आहे तर मी याच्यावरती ठेवत आहे. त्यामुळं बघा आपल्या घरामध्ये जे धनधान्य असतं तर ते सुद्धा लक्ष्मी स्वरूप मानलं जातं. जे धनधान्य शेतकरी शेतामध्ये पिकवतो तो वर्षभर आपल्या घरामध्ये साठवून वर्षभर त्याचा वापर करत असतो आणि म्हणूनच या लक्ष्मी स्वरूप धनधान्याला सुद्धा या दिवशी विशेष असं महत्त्व आहे. यानंतरनं या धान्याला आपल्याला बघा हळदी कुंकू, अक्षदा आणि एक एक फूल अर्पण करायचं आहे. तर या धान्यामध्ये तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, मका, त्यासोबतच मूग, हरभरा डाळ, त्यासोबतच महत्त्वाची वस्तू म्हणजे धने. या धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला धन्याची देखील पूजा करायची आहे. तर यामधलं जे एक सुगड आहे तर त्यामध्ये मी धने भरून घेतलेले आहेत आणि त्याची देखील मी पूजा करून घेतलेली आहे. इथं बघा एक एक फूलसुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. आता ही सर्व पूजा मांडणी आपली करून झालेली आहे. त्यानंतर बघा आपल्याला धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. या दिवशी भगवान धन्वंतरी जेव्हा प्रकट झाले तेव्हा त्यांच्या हातात कलश होता. त्यामुळे या दिवशी चांदीची भांडी, चांदीचे दागिने किंवा माता लक्ष्मी, श्री गणेश कोरलेली चांदीची नाणी या दिवशी आवर्जून खरेदी केली जातात. या दिवशी सोने खरेदीला विशेष असं महत्त्व दिलं जातं, पण प्रत्येकाला सोनं खरेदी करणं हे शक्य होत नाही. त्यामुळं तुम्ही को पितळ किंवा इतर धातूची सुद्धा जी भांडी त्यांना प्रिय आहेत तर तीसुद्धा या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. तुमच्या देवघरामध्ये ज्या पण काही पूजेसाठी वस्तू लागणार आहेत तर त्यासुद्धा तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करू शकता. यानंतर ना बघा इथं मी प्रसाद स्वरूप दिवाळीमध्ये जो पण बनवलेला फराळ आहे तर त्याचा नैवेद्य मी इथं अर्पण केलेला आहे. त्यानंतर ना बघा तुम्हाला पाच प्रकारची फळं देखील नैवेद्य म्हणून अर्पण करायची आहेत.
त्यानंतर ना बघा, या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. या दिवशी दक्षिण जी दिशा आहे तर ती यमाची दिशा मानली जाते. आपल्या घरातील मुलाबाळांना दीर्घायुष्य लाभावं, आपल्या आपल्या घरामध्ये अघाती म्हणजेच अचानक कुणाचा मृत्यू होऊ नये यासाठी त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आपण प्रार्थना करत असतो आणि म्हणूनच असा एक दिवा तुम्हाला तुमच्या घराबाहेर दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. या दिव्याला देखील आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल अर्पण करायचं आहे. आपल्या दीर्घायुष्यासाठी आपण हा जो दिवा आहे तर तो या दिवशी लावण्याला विशेष असं महत्त्व आहे. आता दिवाळी म्हटल्यानंतर न बघा, दिव्यांशिवाय ही जी दिवाळी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी म्हणजेच बघा या दिवाळीच्या सणाला दिव्यांना विशेष असं महत्त्व दिलं जातं. म्हणून इथे मी जे दिवे आहेत, मातीच्या पणत्या आहेत तर त्या मी प्रज्वलित करून घेतलेल्या आहेत. तर दिवाळीच्या सणामध्ये बघा आपल्या घरामध्ये देखील आपण काही पणत्या प्रज्वलित करायच्या आहेत. आपल्या घरामध्ये अंधार अजिबात आपल्याला ठेवायचा नाही. आपल्या घरामध्ये आपल्याला सतत प्रकाश ठेवायचा आहे.